अरे विद्यार्थियों के सन्मान में हम सब मैदान में. भीमा कोरेगावचं जेवण रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विद्यार्थींना फेलोशिप भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे. भीमा कोरेगावचं जेवण रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे. च च च च जय भीम, जय भीम, जय भीम. च च च च जय भीम, जय भीम, जय भीम. जातीवादी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जातीवादी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अजित पवार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पुणे.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी BARTIच्या प्रमुख कार्यालयाजवळ आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी बघत आहात की गेले 90 दिवस या ठिकाणी BARTIचे जे विद्यार्थी आहेत ते फेलोशिपसाठी बसलेले आहेत. हा 90वा दिवस आहे. 90 दिवस म्हणजे जवळपास 3 महिने झाले यांची मागणी या ठिकाणी करत आहेत BARTIला. BARTIचं काम आहे फेलोशिप देणं, विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, परंतु BARTIकडून 90 दिवस या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारच्या संवेदना BARTIकडून दिसून येत नाही. आणि हे जे विद्यार्थी आहेत हे आत्ता आपण बघतोय की थंडी आहे, ऊन आहे, पाऊस आहे, या अशा बिकट परिस्थितीत या राज्याच्या वेगवेगळ्या शहरातून, तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आंदोलन आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या काय मागण्या आहे, इतके दिवस का लागते ते, त्यांचं आंदोलन इतके दिवस झालेलं आहे परंतु BARTI का ऐकत नाही.
या ठिकाणी 2022चे विद्यार्थी गेले 90 दिवस आंदोलनाला बसले आहेत आणि 2018 ते 2022च्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या संदर्भाने BARTIने आत्तापर्यंत कुठलंही प्रोसिजर पूर्णपणे फॉलो केलेलं नाही आहे. 2021च्या मुलांना स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेटपासून 861 मुलांना सरसकट फेलोशिप मंजूर केली होती, परंतु BARTIच्या यांनी आणि सचिव भांगेंनी मिळून डेट ऑफ रजिस्ट्रेशनचे फेलोशिपला अवॉर्ड लेटरपासून देण्याचा निर्णय घेतला आणि एका एका विद्यार्थ्याचा कमीत कमी 8-8 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांनी नुकसान केलं आहे. आणि 18 ते 22च्या सगळ्या पोरांची जे मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्यांसाठी गेले 90 दिवस आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो.
BARTIबरोबर चर्चा केली का?
वेळोवेळी 2018पासनं ते आज 2024 संपत आलं आहे. वेळोवेळी महिन्यातून 2-3 वेळेस तरी BARTIचे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला बसतात आणि दरवेळेस BARTIचे अधिकारी फक्त आम्हाला लिखित स्वरूपात पत्र देतात आणि त्यांच्या पत्राचे त्यांनाही त्याचं गांभीर्य नसतं. पत्र दिल्याच्यानंतर पण वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी उपोषण असेल, धरणे असेल ते पकडूनच आम्हाला आमच्या हक्क मिळावं लागतात.
बघा, गेल्या अनेक वर्षापासून BARTIच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन फक्त आणि फक्त शिक्षणासाठी चालू आहे की आम्हाला शिक्षण भेटलं पाहिजे आणि जे शिक्षण आम्ही घेत आहोत त्यासाठी शासनाने जी तरतूद केलेली आहे शिष्यवृत्तीची, ती शिष्यवृत्ती आम्हाला भेटली पाहिजे. परंतु अनेक वर्ष झालं या BARTIच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही आहे, फेलोशिप मिळत नाही आहे. परंतु आता जो काय एक नवीन विषय आलेला आहे, मागच्या वर्षी होता, फक्त BARTIच्या विषयी, BARTIच्या मधून जेवण वाटलं जातं, अनेक वेगवेगळे विषय हाताळले जातात, जे BARTIचा मूळ उद्देश नाही आहे. मूळ उद्देश हाच आहे की प्रशिक्षण, संशोधन या सगळ्या विषयावर BARTIने काम केलं पाहिजे, विद्यार्थ्यांचं स्किल डेव्हलपमेंट केलं पाहिजे आणि त्याच्यावर पैसा जितका लागेल तितका खर्च केला पाहिजे. परंतु हे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी इथे आंदोलन करायला बसवलेलं आहे आणि आतमध्ये काही एजंट लोकांना बसवलेलं आहे, ज्यांना कॉन्ट्रॅक्ट देतील, जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट देतील किंवा पोलिसांना पैसे देतील भीमा कोरेगावच्या या उत्सवाचे किंवा अजून वेगवेगळे टेंडर हे लोकं काढत आहेत. हे टेंडर काढण्याचं काम BARTIचं नाही आहे, ते पैसे ह्या विद्यार्थ्यांचे आहेत. हे विद्यार्थी आज 90 दिवस झाले ते बसलेले आहेत. मग या BARTIच्या महासंचालकाला ह्या विद्यार्थी दिसत नाही आहेत का? ते एजंट लोकं दिसतात जे आतमध्ये बसतात आणि अधिकारी मला एवढे पर्सेंटेज दे, मी तुला टेंडर पास करून देतो, त्या नियमामध्ये तुम्हाला बसवतो. ते एजंट लोकं दिसतात. पण 90 दिवस झाले ह्या महिला आपलं घर सोडून हे सगळे भाऊ आपल्या जिल्ह्यातून, गावातून, ग्रामीण भागातून इथे येऊन बसलेले आहेत. आजचा 90वा दिवस आहे. ह्याच्या अगोदर आझाद मैदानामध्ये मला वाटतं 5 का 6 महिने तिथे विद्यार्थी बसले होते आणि लगातार इकडे विद्यार्थी आंदोलन करत चाललेलं. म्हणजे BARTIचं नाव कसं खराब होईल हे या अधिकाऱ्याने षडयंत्र करण्याचं सुरू केलं आहे का? हे RSSचे अधिकारी आहेत का? हे BARTI विरोधी अधिकारी आहेत का? हे विद्यार्थी द्रोही अधिकारी आहेत का? ह्याची शंका आम्हाला निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही पुढाकार घेतला की सुरुवातीला जे काय तुम्ही BARTIच्या माध्यमातून जो तुमचा उद्देश नाही आहे लोकांना जेवण देणं, भीमा कोरेगावला जे लोकं येतात ते अभिवादन करायला येतात, जेवण मिळवण्यासाठी येत नाही. ते आपल्या मेहनतीच्या पैशाने चटणी भाकर सोबत घेऊन येतात. आजपर्यंत कधीच कुठल्याही सरकारच्या संस्थेने तिथे जेवण वाटलेलं नाही आहे. सामाजिक संस्था, सामाजिक संघटना, मंडळं जेवण वाटण्याचं काम करतात आणि जे तिथे दुकानं असतात, हॉटेल असतात, ते कायमस्वरूपी त्या दिवशी बंद असतात. ते लोकं बहिष्कार घालतात. अशा लोकांवर पण कारवाई केली जात नाही आहे. आणि ह्या विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष करून त्या एजंट लोकांना आत बसून त्यांचं घर कसं भरेल आणि अधिकाऱ्यांचं घर कसं भरेल असं काम चालू आहे. त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी या विद्यार्थ्यांना समर्थन देण्यासाठी आलेलो आहे. ह्याची जी फेलोशिप 2018 ते 2022पर्यंत मिळाली पाहिजे ही जी मागणी आहे त्या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि ह्या वर्षी पण जे टेंडर काढलेलं आहे की जे भीमा कोरेगावला अनुयायी येणार आहेत, 50,000 लोकांना जेवण देणार आहेत 60 लाखाचं, मुळामध्ये तिथं भ्रष्टाचार मागच्या वर्षी झाला होता, हे उघडकीस कार्यकर्त्यांनी आणलं होतं आणि आम्ही विरोध करून केल्यानंतर ते पत्र त्यांनी रद्द केलं होतं. परंतु परत काही एजंट लोकं त्यांच्याकडे गेले आणि परत 2 दिवसापूर्वी ते पत्र त्यांनी जाहीर केलेलं आहे, परत ते टेंडर पास केलेलं आहे जेवणाचं.
आम्हाला जेवण नाही पाहिजे, आमच्या ह्या विद्यार्थ्यांना ते पैसे फेलोशिप म्हणून द्या. ह्या विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण होणार आहे. ह्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आलेल्या आहेत, हे इथेच अभ्यास करतात, आपलं घरदार सोडून इकडे बसलेले आहेत. अगर हे उद्या या प्रेशरमध्ये हे PhDमध्ये अगर नापास झाले, यांचं करीब 5 वर्ष किंवा 3 वर्ष जे काय असेल हे बुडालं, त्याचं नुकसान भरपाई कोण देणार? यांचं करिअर, कारण हे देशासाठी काम करणार आहेत, हे स्वतःसाठी काम करणार नाहीत, हे PhD करणार आहेत, कारण देशासाठी यांना काम करता आलं पाहिजे, देशासाठी योगदान दिलं आलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज आंदोलनाला बसलेले आहेत. ह्यांची मागणी अगर पूर्ण झाली नाही तर अधिकाऱ्याला घरी जाऊ देणार नाही आणि आम्ही घरी जाणार नाही आहेत.
सर्वांना जय भीम. ॲडव्होकेट क्रांती सहाने, आझाद समाज पार्टी, मी महाराष्ट्र महासचिव. ज्या ज्या संस्था शैक्षणिक योगदानासाठी भारतामध्ये निर्माण झाल्या त्या मेडिकल क्षेत्रात आहेत, इंजिनिअरिंग क्षेत्रात आहेत, आर्टवाल्यांसाठी वेगवेगळ्या संस्था निर्माण झाल्या. त्याच्यामध्ये RT आहे, सारथी आहे आणि इतर संलग्नित संस्था. ज्या संस्था फक्त विद्यार्थ्याला शैक्षणिक समस्या निर्माण झाल्या तर त्याच्यामधून त्याला काही आर्थिक अनुदान मिळाल्यानंतर त्याच्यानुसार त्याचं शिक्षण घेण्यापुरतं. फेलोशिपचा मुद्दा फक्त बार्टीपुरता मर्यादित नाही, तर बाबासाहेबांना फेलोशिप दिल्यामुळं तो बाबासाहेब आंबेडकर परदेशात जाऊन जी काय महाक्रांती देशामध्ये निर्माण झाली त्या क्रांतीचं एक बीज या फेलोशिपमध्ये आहे. जे शाहू महाराजांनी दिलं, सयाजीराव गायकवाडांनी दिलं, ते काय जातीपातीचं राजकारण म्हणून दिलं नाही किंवा माझ्या जातीचे बाबासाहेब म्हणून दिलं नाही, तर फेलोशिपचं इतकं महत्त्व आहे जे की बाबा आपली शैक्षणिक उद्धार करण्यासाठी ती वापरली जाते. आणि BARTI ही या ठिकाणी आदिवासी SCच्या विद्यार्थ्यांसाठी जो शैक्षणिक समस्या निर्माण होईल ते दूर करण्यासाठी आहे. भलेही भीमा कोरेगाव हा खूप मोठा शौर्य दिन आहे, त्याच्यामध्ये मनुवादी जी सरकार त्या काळात होतं, त्या काळातलं जी होतं ते तोडून नेस्तनाबूत करण्यासाठी ज्या लोकांनी कार्यकर्तृत्व गाजवलं त्या ठिकाणी तो उत्सव आहे. परंतु भीमा कोरेगावमध्ये कुठल्याही पद्धतीनं बार्टीचा पैसा वापरण्याचा उद्देश पत्रिकेमध्ये तुमचा आहे का, हा पहिला प्रश्न आहे. जरी असेल आणि जर तुम्ही तो निधी मागून घेत असेल तर आपल्याला लाज वाटत नाही का? मग शैक्षणिकसाठी जी संस्था निर्माण झाली ती जेवणासाठी पैसा मागू शकते, मग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसा नाही मागू शकत? जर तुम्ही शिक्षणासाठी पैसा न मागता वाढीव निधी जेवणासाठी मागवत असाल, बार्टीच्या संचालकांना आणि महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना सुद्धा राजीनामा द्यायची गरज आहे. जर शिक्षण संस्थेवरचा खर्च तुम्हाला शिक्षणासाठी न करता इतर गोष्टीसाठी करत असाल, ही शर्मेची बाब आहे, ही असंविधानिक बाब आहे. आणि देशामध्ये जर महाक्रांती निर्माण व्हायची असेल, महासत्ता निर्माण व्हायची असेल तर बंधुगिरी करण्यामध्ये तुम्हाला पैसा खर्च करता येत नाही, तो रिसर्चवर करावा लागेल, तो मेडिकलवरती कोरोनासारख्या गोष्टी निर्माण होतात त्याच्यामधलं सुद्धा ते रिसर्च आहे. PhD फक्त काय, PhD ही गोष्ट फक्त काय फक्त ते डॉक्टर मिळवण्याचा कार्यक्रम नाही, तर देशाच्या उन्नतीचा आणि देशामध्ये नवनवीन निर्मितीचा कार्यक्रम आहे, ज्याच्यामधून ह्या समस्या देशापुढे येतील. जे आर्थिक समस्या असेल, बाबासाहेबाच्या आर्थिक PhDवरती आज प्रॉब्लेम ऑफ रुपीवर हा देशाची RBI एक स्थित आहे. म्हणजे PhD हा फक्त विद्यार्थ्यांच्या कळीचा मुद्दा नाही, ह्या देशाच्या उन्नतीचा मुद्दा आहे. आणि जर तुम्हाला याच्यावरती निधी मागता येत नसेल तर BARTI ही या ठिकाणी जी काही BARTI चालवणारे अधिकारी आहेत त्या सर्वांना राजीनामे द्यावे लागतील आणि जर नाही दिले तर आम्ही स्वतः आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून हे BARTIचं ऑफिस बंद करून नवीन अधिकारी जे सक्षम असतील ते इथं आणले जातील. दुसरी गोष्ट, या विद्यार्थ्यांना 220 2000 विद्यार्थ्यांना नव्हे तर या ठिकाणी PhDला जो माणूस पात्र ठरेल त्या प्रत्येकाला PhD दिली पाहिजे. 2020, 2018, 2017 नव्हे, ज्या ज्या विद्यार्थ्याची PhD आता सुरू झाली आणि ज्या ज्या विद्यार्थ्याला PhDसाठी जी 5 वर्ष, 3 वर्ष SRP JRF आणि 2 वर्षासाठी SRF अशा 2 टप्प्यामध्ये विद्यार्थ्याला फेलोशिप मिळते. तर JRF ही प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाली पाहिजे आणि राहिलेल्या 2 वर्षासाठी SRF ही प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाली पाहिजे. जर असा जर अपप्रकार या इथल्या काही लोकांनी ज्या भीमा कोरेगावच्या जेवणामध्ये काही लोकांना, काही लोकांची टक्केवारी, काही लोकांना भीमा कोरेगावमध्ये होणाऱ्या जेवणामध्ये टेंडर देऊन त्याची सेटलमेंट, त्याच्यातला 20%, 30%, 40% काय फायदा जर इथं दिला गेला असेल तर त्याची चौकशी निवृत्त न्यायाधीशामार्फत झाली पाहिजे. आणि जो तुम्ही GR बंद केला होता तो परत कुणाच्या दबावानं सुरू केला, परत का GR काढला, काढण्याची मग तुम्ही घाबरलात का, तुमची सेटलमेंट आहे का, आर्थिक गैरव्यवहार झाले, त्या सगळ्यांच्या जर चौकशा झाल्या नाहीत तर आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून या प्रत्येक अधिकाऱ्याला जाब विचारला जाईल. जय भीम, जय भारत, जय संविधान.
बघा, गेल्या अनेक वर्षापासून BARTIच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन फक्त आणि फक्त शिक्षणासाठी चालू आहे की आम्हाला शिक्षण भेटलं पाहिजे आणि जे शिक्षण आम्ही घेत आहोत त्यासाठी शासनाने जी तरतूद केलेली आहे शिष्यवृत्तीची, ती शिष्यवृत्ती आम्हाला भेटली पाहिजे. परंतु अनेक वर्ष झालं या BARTIच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही आहे.
जय भीम. मी प्रवीण गायकवाड, BARTI संशोधक विद्यार्थी 2022. आज गेले 90 दिवस झाला आम्ही BARTIसमोर उपोषणासाठी बसलेलो आहोत. आम्ही महाराष्ट्रातील जेवढे आमदार, खासदार, मंत्री, अक्षरशः मुख्यमंत्र्याला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आपल्या सामाजिक जे नेते आहेत त्यांना पण आम्ही निवेदन दिलेले आहे. तरी पण आमचा प्रश्न कोणी उचलून धरायला तयार नाही. आम्ही संशोधन करायचं का आंदोलन मोर्चेच करत राहायचं? 3 महिने झाले तरी पण कोणी बघायला तयार नाही. तर माझे सर्व समाजातून सर्वांना माझी विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी आमचा लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावावं, आम्हाला सरसकट फेलोशिप द्यावी, हीच आमची मागणी आहे.
आणि राहिला प्रश्न BARTIच्या विद्यार्थ्यांचा, तर ज्या BARTIच्या समकक्ष संस्था आहेत सारथी, महाज्योती यांच्याबद्दलचे सर्व निर्णय हे त्यांच्या BOGच्या मीटिंगमध्ये घेतले जातात. पण आम्ही सरसकटचा फेलोशिप मागितली तर आम्हाला शासनाकडे पाठवलं जातं. तर आता हे BOGच्या मीटिंगमध्ये सामाजिक न्याय विभागाचे मुख्य सचिव हे अध्यक्ष आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला शासनाकडे पाठवण्यापेक्षा त्यांनी स्वतः निर्णय घेतले पाहिजेत.
ते स्वतः निर्णय न घेता आमचा रिसर्चचा हा सुरुवातीचा काळ हा खूप महत्त्वाचा काळ असतो. याच्यात 21 विद्यार्थी फक्त 52 दिवस सांगितले जातात, पण ॲक्च्युली 52 दिवस नाहीत. त्याच्या आधी इथे BARTIच्या समोर आंदोलनं झाले होते 15 दिवस आणि त्याच्यानंतर 52 दिवस आझाद मैदानावर, त्याच्यानंतर कुठे मुख्यमंत्र्यांची भेट आणि त्याच्यानंतर निर्णय लावला. आणि निर्णय लावताना आम्हाला विद्यार्थ्यांसाठी एक म्हणजे लवचिक धोरण पाहिजे शासनाचं. तर आता आमचा वेळ तर वाया गेलाच, तर वेळ वाया गेल्यापासून जर रजिस्ट्रेशन डेटपासून आम्हाला फेलोशिप न देता अवॉर्ड लेटरपासून फेलोशिप देत आहेत, म्हणजे आमचे 2 वर्ष वाया घालवणार आणि तिथून पुढे फेलोशिप देणार. ही योजना आहे आम्हाला रिसर्चमध्ये सहाय्यता करण्याची. जर सहाय्य करत नसतील आणि नियमावर बोट टाकून जर आमची पिळवणूक करत असेल तर ह्या योजनेचा काहीच फायदा नाही आहे. आणि आता ह्या नवीन शासनाने 30 ऑक्टोबरला एक GR काढला आहे, तिन्ही संस्थांसाठी समान धोरण. आता आमचा ह्या GRला पूर्णपणे विरोध आहे. ह्या BARTI आणखीन TRT ह्या दोन संस्थांची तुलना इतर संस्थांशी करता कामा नये. ह्या दोन्ही संस्थांचं ध्येय धोरण वेगळे आहेत. त्या फक्त रिसर्चसाठी नाही तर बाकीची इतर कामे करत असतात. कास्ट व्हॅलिडिटीचं असू द्या, संविधान म्हणजे घरोघरी पोहोचवण्यासाठी अशी विविध कामे करतात. आणि BARTIला जर आणि टार्टीला जर त्यांच्यासोबत नेऊन बसवत असतील तर पूर्णपणे हे स्ट्रक्चरच चुकीचं आहे. आणि जे काही आहे 8 लाखाची मर्यादा लावले पूर्ण तिन्ही संस्थांसाठी, तर ही मर्यादा आम्ही ऑलरेडी नुसतं इकॉनॉमिकली वीक नाही आहोत, तर आम्ही सोशली पण बॅकवर्ड क्लास आहोत. तर आम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी शासनाची योजना असल्या पाहिजेत. जर इथे इकॉनॉमिकली इक्वॅलिटी नाही आहे तर तुम्ही 8 लाखाची मर्यादा BARTI आणि TRTच्या विद्यार्थ्यांवर कसं लावू शकता? हे शासनाचं धोरण आमचा आक्षेप आहे. आणि जी आहे संख्येची समानता, जर संख्येची समानता ठेवली तर जो एज्युकेशनमध्ये इनइक्वॅलिटी आहे ती कधीच फुलफिल म्हणजे समानता होणार नाही. तुम्ही सगळ्यांना जे समान नाही आहेत त्यांना समान कसं मानताय संख्येची समानता देऊन? ऑलरेडी 10 वर्षामध्ये BARTIने 2300 विद्यार्थ्यांना फेलोशिप दिलेली आहे आणि ह्या 2 ते 3 वर्षामध्ये सारथी आणि महाज्योती या संस्थांनी 2100 विद्यार्थ्यांना फेलोशिप दिलेली आहे. म्हणजे 10 वर्षात आमची फसवणूक झालेली आहे. त्यांनी 2 वर्षात पूर्णपणे सगळा गॅप भरून काढलेला आहे आणि आता ह्या 200ची अट टाकलेली आहे, तर ही चुकीची आहे. आणि हे धोरण आहे सरकारचं पूर्णपणे BARTIच्या विद्यार्थ्यांचा पिळवणूक करणार आहे. आता आमचं इथे 90 दिवस साखळी उपोषण करून पूर्णपणे असं मत झालं आहे ना आमच्याबद्दल बोलणारा कोण नेता आहे ना कोणी आहे. जे काय हे प्रश्न आमचे आम्हाला सोडावे लागतात. तर इथून पुढे आम्हाला शासनाकडे जाण्याची वेळ येऊ नये. BARTIच्या BOGमध्ये सगळे विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत आणि BARTIच्या ध्येय धोरणामध्ये एज्युकेशन ही फर्स्ट प्रायोरिटी पाहिजे, हे आमचं मत आहे. Thank you.